रेणापूर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीसाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठीच्या उमेदवारांनी रेणापूर तहसील कार्यालयात एकत्रित जाऊन उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रारंभी सर्व उमेदवारांनी लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या रेणुका मातेचे व त्यानंतर महबूब सुभानी दर्गा येथे दर्शन घेऊन रेणापूर नगरपंचायतीसाठी काँग्रेस पक्षाने माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख साहेब, माजी मंत्री अटॉट अमित विलासराव देशमुख साहेब, माजी आमदार तथा लातूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक पूर्ण ताकदीने लढवण्याचा निर्णय घेतला असून नगरपंचायतीच्या माध्यमातून स्वच्छ व आदर्श कारभार करून नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केले जातील असे सांगण्यात आले असून यासाठी जनतेच्या मनातील चांगले उमेदवार दिले आहेत. विकासाभिमुख व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना मतदारांनी निवडून द्यावे असे आवाहन यावेळी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आले आहे.
वार्डातील सतरा उमेदवार आणि आमच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार आमच्या भगिनी अर्चनाताई प्रदीप माने यांचा फॉर्म आमचे जे निरीक्षक आहेत सचिन पाटील साहेब, संतोषभाई देशमुख साहेब, आमचे वरिष्ठ नेते अशोक अण्णा पाटील साहेब, अशोकजी राजे साहेब, कटके अण्णा, पदमदादा पाटील आमचे शहराध्यक्ष, आम्ही सर्व मिळून आहे आमच्या अध्यक्षांचा व सर्व सदस्यांचा नामनिर्देशन पत्र आम्ही दाखल केलेले आहेत. त्यानिमित्ताने सर्व आमचे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि ही निवडणूक आम्ही अगदी चुरशीने लढणार आहोत. जनमान जनमानसांचा सध्यांचा एक ट्रेंड निर्माण झाला आहे की काँग्रेसच्या पाठीमागे आपल्याला थांबायचं आहे. काँग्रेस ही सर्वसामान्य जनतेची ताकद आहे, सर्वसामान्यांना घेऊन चालणारा पक्ष आहे आणि तळागाळापर्यंत विकास, खरा काय विकास असतो जनतेला दाखविण्यासाठी काँग्रेस पक्ष गरजेचा आहे. आणि आम्ही सर्व युवा उमेदवार आहोत, सर्व नवीन चेहरे आहेत. आम्ही ही निवडणूक जनतेसाठी लढतोय ना आमच्या स्वतःच्या गुत्तेदारीसाठी, आम्हाला स्वतः गुत्तेदारी करण्यासाठी या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला एक मोठी ताकद आदरणीय आमचे नेते धीरजभाई देशमुख साहेब यांच्या पाठीमागे उभा करण्यासाठी आम्ही आमचे सर्व कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक, यातनं काहींना संधी भेटली आहे, काहींना नाही भेटली, तेही नाराज नसून आमचा सर्वांचा एकच पक्ष आणि एकच उमेदवार, सर्व आम्ही उमेदवार असं समजून आदरणीय भैयासाहेब देशमुखांचे पाठीशी पूर्ण ताकद बळकट करण्यासाठी आम्ही रेणापूर शहरातील प्रश्न म्हणजे प्रमुख प्रश्न खूप काही जुन्या वस्त्या आहेत, नवीन वस्त्या आहेत, त्या ठिकाणापर्यंत ना पाईपलाईन पोहोचली.
काय प्रश्न आहेत रेणापूरकर? काय प्रमुख तुमचे प्रमुख?
आदरणीय धीरज भैयांनी आघाडीचं सरकार असताना नऊ कोटीची पाईपलाईन मंजूर करून दिली होती. ते सुद्धा या गेल्या वर्षी गेल्या वेळेसच्या नगराध्यक्षांनी, भारतीय जनता पार्टीने ते तळागाळाच्या प्रत्येक गल्लीपर्यंत ते पाईपलाईन गेलेली नाही. नवीन वस्ती आहे, त्या ठिकाणी रस्ते नाहीत, नाली नाहीत. आजही पन्नास वर्षापासून लोक त्या ठिकाणी चिखलातूनच जात आहेत, चिखलातूनच ये जा होत आहे. पावसाळ्यात तर त्यांना एवढी जी की अडचण आहे, भरपूर अडचण आहे. त्या सर्व अडचणी सोडवण्यासाठी आणि रेणापूर शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी आमचा सगळ्यात पहिला मानस असेल. काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही ठामपणे जनतेला विश्वास देऊ शकतो की रेणापूर शहरात आमची सत्ता आल्याच्या नंतर एक वेगळाच इतिहास आम्ही निर्माण करू, जेणेकरून की आदर्श राहील आणि प्रत्येकाने काँग्रेसचं नाव घेण्यासारखं आम्ही काम करू, एवढं.